पर्वतांचा देश तेथे भ्रष्टाचारी रेष. अराजक माजले की क्रांती होते. जगातील एकमेव हिंदू राष्ट्र समजल्या जाणाऱ्या नेपाळमध्येही असेच घडले. तेथे प्रथम राजेशाही पद्धत होती. हिंदुस्थानशी चांगले संबंध असल्याने दळणवळण, व्यापार उदीम जोमात होते. हिंदुस्थानने संगतीचा हात सोडला आणि नेपाळात सत्तांतर घडले. चीन पुरस्कृत लाल बावटा थेट डोक्यावर बसला. जगभर बोभाटा झाला. कोणी कोणावर उपकार केले तर जाणीव ठेवली जाते. पैशांचे उपकार फार कोणी मोजत नाही. तसे मोजणेही फार काही गरजेचे वाटत नाही. कारण कष्टाचा पैसा कोणीच कोणाला देत नाही. चीनकडून मिळणारी आर्थिक मदत जनकल्याणाऐवजी राज्यकर्त्यांनीच आपापसात वाटून खाल्ली. बिचारा नेपाळी बांधव भुके कंगाल, बेकारीने त्रस्त झाला. परदेशात जाऊन कपडे, स्वेटर, टी शर्ट विकून आपले गुजराण करू लागला. हरामाच्या पैशातून दुबई आखातात मालमत्ता उभ्या केल्या त्या नेपाळी राजकारण्यांनी. साथ संगत भरकटली की असेच होते. लाडक्या कंत्राटदारांना कंत्राटे वाटताना अव्वाच्या सव्वा व्यवहारातून काही हिस्सा मीडियाला वर्क झाल्याने तेरी भी चूप और मेरी भी चूप मामला कसा बरोबरीच सुटला. नेपाळसारखीच हिंदुस्थानची अवस्था झाली आहे. देश वाघांचा मात्र काळीज उंदराचे अशीच परिस्थिती आहे. हिंदुस्थानी राज्यकर्त्यांपेक्षा तो युक्रेनचा कॉमेडियन झेलेन्स्की सरस ठरला. रशियाच्या वादळासमोर तो पहाडासारखा उभा राहिला आणि लोकांना संरक्षण देण्याची हमी देऊ लागला. न्यायाधीश, राजकारण्यांच्या पोरांची अमेरिका, ब्रिटनमध्ये व्हिला, फार्म हाऊससारख्या मालमत्ता आहेत. जनता मात्र वाऱ्यावर उपाशी बेकारीचे जीवन जगत आहे. नेपाळमध्ये ज्वालामुखी फुटला, आता हिंदुस्थानात धगधगतो आहे. अदानीने सर्वच कंत्राटे लाटल्यामुळे उभा हिंदुस्थान उपासमारीवर आला आहे. नेपाळमध्ये संसद, मंत्र्यांची घरे आंदोलकांनी जाळून खाक केली. मंत्र्यांना रस्त्यावर ओढून डोक्यावरून खाली सोडले. याचाच अर्थ नेपाळमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष फार दिवसांपासून धुमसत होता. कोणत्याच राजकारण्याला व पक्षाला त्यांनी सोडले नाही. सगळेच झेंडे उतरवत पायदळी तुडविले. आंदोलन जरी भरकटलेले व दिशाहीन असले तरी फारच उग्र होते. कोणालाही सुट्टी मिळाली नाही. चौका चौकात लावलेले सर्व झेंडे उतरवून जळून जाळून खाक केले. मैत्री तोडल्याचा सर्व परिणाम आहे. आपल्यासुद्धा कापलेल्या करंगळीवर धार सोडायला कोठे कोण उभा आहे? लोकांच्या मनात काय शिजते ते जाणून घेणे गरजेचे असते. या कारस्थानांमागे कोणीही असो, पण अगदी योग्यच झाले. हवेत तरंगणाऱ्यांचे शेवटी असेच हाल होतात. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.